बोगस पीक विम्याला आळा घालण्यासाठी कृषी विभागानं आता ॲक्शन मोडवर येत काम सुरू केलंय. नुकतंच कृषी विभागानं राज्यातील 3.25 लाख बोगस अर्ज रद्द केले. तर आता विमा पोर्टलवरील अंदाजे 2,500 गावांची नावं ब्लॉक करण्यात येणार आहेत. या गावांचे संगणकीय सातबारा उतारे अस्तित्वात नाहीत. मात्र बनावट उतारांच्या आधारे कोट्यवधी रुपयांचे विमा प्रस्ताव दाखल केले जात होते. ही गावं ब्लॉक झाल्यानंतर अशा प्रकारांना आळा बसेल, असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता परभणी जिल्ह्यातील काही गाव तांड्यांवर याच पद्धतीनं विमा अर्ज भरण्यात आले होते. त्याचा भांडाफोड विधान भवनात आमदार सुरेश धस यांनी नुकताच केला होता. ज्या तांड्यांचे शेतजमीन क्षेत्र 400 हेक्टरच होतं, त्या तांड्यांमध्ये तब्बल 4000 हेक्टरपर्यंत विमा काढला होता. कारण महसूल विभागाकडे या गावांमध्ये सातबारांची नोंदच नाही, पण विमा पोर्टलवर या गावांची नोंद होती. म्हणजेच काय, त्या गावांमध्ये pik vima भरता येत होता. त्यामुळं बोगस सातबारा काढून विमा अर्ज दाखल केले होते. पण कृषी विभागानं हे विमा अर्ज आता रद्द केल्याची देखील माहिती मिळते.